नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, ज्ञानेंद्र प्रताप सिंग असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? ज्ञानेंद्र प्रताप सिंग असं त्यांचं नाव आहे. सी आर पी एफचे नवीन या ठिकाणी डिरेक्टर जनरल म्हणून, केंद्रीय राखीव पोलीस दलाचे नवीन महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कोणत्या संस्थेचे National Institute for Research on Commercial Agriculture असे नामकरण करण्यात आलेले आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, केंद्रीय तंबाखू संशोधन संस्था. बरोबर, या ठिकाणी इंग्रजीमध्ये म्हणता येईल सेंट्रल टोबॅको रिसर्च इन्स्टिट्यूट. बरोबर, सी टी आर आय. बरोबर, याचं नवीन नाव काय करण्यात आलं आहे तर निरका, N I R C A. आणि निरकाचा फुल फॉर्म काय आहे तर लिहून घ्या, National Institute for Research on Commercial Agricultural. बरोबर, तर अशा प्रकारे याचं या ठिकाणी नामकरण करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, कोणता देश युरोड्रोन कार्यक्रमामध्ये निरीक्षक राष्ट्र म्हणजेच काय ऑब्झर्वर कंट्री म्हणून सामील झालेला आहे, सहभागी झालेला आहे? तर पर्याय क्रमांक सी, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारत देश युरोड्रोन कार्यक्रमामध्ये निरीक्षक राष्ट्र म्हणजेच ऑब्झर्विंग कंट्री म्हणून या ठिकाणी सामील झालेला आहे, सहभागी झालेला आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. जर्मनी, फ्रान्स, इटली आणि स्पेन यांच्या नेतृत्वाखालील युरोपियन पुढाकार आहे. मीडियम अल्टिट्यूड लॉंग एन्ड्युरन्स म्हणजेच मध्यम उंचीवर दीर्घ सहनक्षम मानवरहित हवाई प्रणाली विकसित करण्यासाठी या ठिकाणी हे सर्व जमलेले आहेत. यांचा या ठिकाणी हा पुढाकार आहे. दुसरा पॉईंट, लष्करी आणि नागरी ऑपरेशनसाठी प्रगत पाळत ठेवणे आणि टोपण ड्रोन युरोपियन संरक्षण स्वायत्तता सुनिश्चित करणे हा याच्या मागचा मेन पर्पज असणार आहे. आणि तिसरा पॉईंट, भारताला तांत्रिक डेटा आणि युरो ड्रोनसाठी ऑर्डर देण्याचा पर्याय उपलब्ध आहे, परंतु डिझाईन, विकास आणि वर्कशेअर या निर्णयांमध्ये सहभाग भारताचा नसणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, केंद्राच्या ग्राम सर्वेक्षण योजनेअंतर्गत स्वामित्व ही जी काही योजना आहे या योजनेअंतर्गत प्रॉपर्टी कार्डचे वितरण करणारे ईशान्येकडील कोणते राज्य पहिले राज्य या ठिकाणी ठरलेले आहे? तर पर्याय क्रमांक बी मिझोरम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मिझोरम हे राज्य या ठिकाणी ईशान्येकडील या ठिकाणी पहिलं राज्य ठरलेले आहे. कशासाठी? तर केंद्राच्या ग्राम सर्वेक्षण योजनेअंतर्गत स्वामित्व अंतर्गत प्रॉपर्टी कार्डचे वितरण करणारे. ठीक आहे, दोन पॉईंट लिहून घ्या. ही जी काही स्वामित्व योजना आहे ही चोवीस एप्रिल दोन हजार वीस रोजी पंतप्रधानांनी सुरू केलेली आहे. आणि दुसरा पॉईंट, ड्रोन आणि जी I S तंत्रज्ञानाचा वापर करून गावांमधील वस्ती असलेल्या भागांसाठी महसूल दस्तऐवजांमध्ये अधिकारांच्या नोंदी तयार करणे हा या योजनेचा मागचा प्रमुख उद्देश आहे. पर्याय क्रमांक बी मिझोरम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, लगेच आपण मिझोरमबद्दल रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशीला. मुख्यमंत्री आहेत लाल दुहोमा, राज्यपाल आहेत व्ही के सिंग आणि राजधानी आहे ऐजवाल. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मुरलेन आणि ब्लू माउंटेन, आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत सेरलुई आणि तुई रियाल. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. भारत सरकारने व्यवसाय दस्तऐवज व्यवस्थापनासाठी कोणती सुविधा सुरू केलेली आहे? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक ए एन टी टी लॉकर, बरोबर. जसं तुम्हाला आठवते डिजी लॉकर नावाची एक सुविधा आहे, अशाच प्रकारे ही सुविधा असणार आहे एन टी टी लॉकर. हा एक डिजिटल प्लॅटफॉर्म आहे. दुसरा point, N T T locker platform व्यवसाय आणि संस्थांसाठी सुरक्षित, कार्यक्षम आणि सुव्यवस्थित दस्तऐवज व्यवस्थापन सुनिश्चित करण्याचा या ठिकाणी त्यांचा उद्देश आहे. दुसरा पॉईंट, जर तुम्हाला असं विचारलं ही जी काही फॅसिलिटी आहे एन टी टी लॉकरची ही कोणत्या मंत्रालयाच्या द्वारे सुरू करण्यात आली, तर इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाच्या अंतर्गत ही सुरू करण्यात आली आहे. आणि अजून एक प्रश्न लिहून घ्या, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाचे वर्तमानमधील केंद्रीय मंत्री कोण आहेत, तर त्यांचं नाव आहे अश्विनी वैष्णव, बरोबर. अश्विनी वैष्णव हे रेल्वे मंत्री सुद्धा आहेत, ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव लिहून घ्या. नुकत्याच प्रकाशित झालेल्या the world after Gaza या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? The world after Gaza या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पर्याय क्रमांक डी पंकज मिश्रा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पंकज मिश्रा यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे the world after Gaza. लगेच काय करूया, बाकीचे जे काही नवनवीन पुस्तकं प्रकाशित झाले त्यांचे लेखक कोण आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, माय बिलव्ड लाईफ हे पुस्तक लिहिलं आहे अमिताभ कुमार यांनी. Dalai Lama's Secret to Happiness हे पुस्तक लिहिलं आहे डॉक्टर दिनेश शहारा यांनी. Chowk on Food Economics and Society हे पुस्तक लिहिलं आहे अभिजित बॅनर्जी यांनी. धर्मॉनॉमिक्स हे पुस्तक लिहिलं आहे श्रीराम बालसुब्रमण्यम यांनी. How India Scaled G twenty the Inside Story of the G twenty Presidency हे पुस्तक लिहिलं आहे या ठिकाणी अमिताभ कांत यांनी.
Indian Genius the Meteoric Rise of Indians in America हे पुस्तक लिहिलं आहे मीनाक्षी अहमद यांनी. Karma's Child the story of Indian cinema's ultimate showman हे पुस्तक लिहिलं आहे सुभाष घई आणि सुविन सिन्हा यांनी. आणि the world after Gaza हे पुस्तक लिहिलं आहे पंकज मिश्रा यांनी. पुढचा प्रश्न, दरवर्षी राष्ट्रीय मतदार दिवस नॅशनल वोटर डे हा केव्हा साजरा करण्यात येत असतो? विद्यार्थी मित्रांनो, आजच्याच दिवशी पंचवीस जानेवारीला दरवर्षी आपण या ठिकाणी नॅशनल वोटर डे राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून आपण साजरा करतो. दोन तीन पॉईंट आहेत ते लिहून घ्या, ऑलरेडी एक्झामला विचारण्यात आलेले आहेत. पहिला पॉईंट, राष्ट्रीय मतदार दिवस दोन हजार अकरा पासून दरवर्षी साजरा करण्यात येत असतो. भारत पंचवीस जानेवारीला या ठिकाणी राष्ट्रीय मतदार दिवसाची पंधरावी आवृत्ती साजरी करणार आहे दोन हजार पंचवीस मध्ये. आणि तिसरा पॉईंट, भारत निवडणूक आयोग देखील या उत्सवादरम्यान राष्ट्रासाठी समर्पित सेवेच्या पंच्याहत्तराव्या वर्षाचे स्मरण करणार आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जानेवारी डी आर डी ओ स्थापना दिवस, दोन जानेवारी महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस, तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो, चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस, पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस, सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो, नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस, दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस, अकरा जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी, अकरा ते सतरा जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह, बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती देखील असते आणि याच दिवशी जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस देखील आहे. पंधरा जानेवारी भारतीय सैन्य दिवस, सोळा जानेवारी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस, तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती, चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस, पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस, सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस. दोन हजार पंचवीस मध्ये आपण शहात्तरावा प्रजासत्ताक दिवस साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस देखील असतो सव्वीस जानेवारीला आणि अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने दीनदयाल उपाध्याय भूमिहीन कृषी मजदूर कल्याण योजना सुरू केलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी छत्तीसगड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर छत्तीसगड राज्य सरकारने दीनदयाल उपाध्याय भूमिहीन कृषी मजदूर कल्याण योजना सुरू केलेली आहे. एक पॉइंट लिहून घ्या. या योजनेअंतर्गत बैगा आणि गुनिया यासारख्या पाच पूर्णांक बासष्ट लाखांहून अधिक भूमिहीन कृषी कामगारांना दरवर्षी दहा हजार रुपये मिळणार आहेत या योजनेच्या अंतर्गत. योजनेचं नाव अजून एकदा वाचून दाखवतो, दीनदयाल उपाध्याय भूमिहीन कृषी मजदूर कल्याण योजना सुरू करण्यात आली आहे छत्तीसगड राज्याच्या अंतर्गत.
छत्तीसगड ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर दोन हजार साली झाली. मुख्यमंत्री आहेत विष्णुदेव साई, राज्यपाल आहेत रामेन डेका आणि राजधानी आहे नवा रायपूर. दोन राष्ट्रीय उद्यान आहेत इंद्रावती आणि कांजरघाटी आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत गँगरेल, मुरमसिल्ली आणि कुटाघाट. पाहूया पुढचा प्रश्न, अलीकडेच चर्चेमध्ये आलेले प्रलय क्षेपणास्त्र कोणत्या प्रकारचे क्षेपणास्त्र आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पृष्ठभाग ते पृष्ठभाग, बरोबर. सरफेस टू सरफेस मारा करणारं हे क्षेपणास्त्र आहे ज्याची नाव काय आहे? प्रलय क्षेपणास्त्र, प्रलय मिसाईल म्हटलं तरी काय हरकत नाही. तीन चार पॉईंट ते लिहून घ्या. यासाठी संरक्षण सचिवांनी नुकतीच या ठिकाणी ही माहिती दिली आहे. दुसरा पॉईंट, प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये प्रथमच स्वदेशी बनावटीचे प्रलय क्षेपणास्त्र प्रदर्शित केले जाणार आहे. हे स्वदेशी बनावटीचे कमी पल्ल्याच्या अर्ध बॅलिस्टिक पृष्ठभागावरून पृष्ठभागावर मारा करणारे क्षेपणास्त्र आहे आणि हे संरक्षण संशोधन आणि विकास संस्था म्हणजेच डी आर डी ओने या ठिकाणी डेव्हलप केलेलं आहे, विकसित केलेलं आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने अलीकडेच कृष्णा नदीकाठी पूर संरक्षण भिंत बांधण्यासाठी अप्रुव्हल दिलेला आहे? माहिती या ठिकाणी काय जे काही मान्यता आहे ती या ठिकाणी दिलेली आहे. पर्याय क्रमांक डी आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आंध्र प्रदेश राज्याने कृष्णा नदीकाठी पूर संरक्षण भिंत बांधण्यासाठी मान्यता दिलेली आहे. तीन चार पॉईंट आहेत ते लिहून घ्या. स्थानिक समुदायांना प्रभावित करणाऱ्या पूर समस्या कमी करण्याचे याच्या मागचं उद्दिष्ट आहे. ही जी काही कृष्णा नदी आहे ही द्वीपकल्पीय भारतातील पूर्वेकडून वाहणारी दुसरी सर्वात मोठी नदी आहे. तिसरा पॉईंट, महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील जोर गावाजवळ महाबळेश्वर येथून या नदीचा उगम होतो. आणि तुम्हाला अजून एक पॉईंट लक्षात ठेवायचा आहे, या नदीवर बांधण्यात आलेले प्रमुख धरणांपैकी नागार्जुन सागर, श्रीशैल्यम आणि अलमट्टी हे काही प्रमुख धरण आहेत, यांच्याबद्दल परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जात असतात. पर्याय क्रमांक डी आंध्र प्रदेश या राज्याने कृष्णा नदीकाठी पूर संरक्षण भिंत बांधण्यासाठी मान्यता दिलेली आहे. आंध्र प्रदेश राजधानी आहे एक नोव्हेंबर एकोणीसशे त्रेपन्नला, मुख्यमंत्री आहेत एन चंद्राबाबू नायडू, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर आणि राजधानी आहे अमरावती. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत व्यंकटेश्वरा, पापीकोंडा आणि राजीव गांधी आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत सोमशिला, श्रीशैल्यम आणि नागार्जुन सागर. एक पॉईंट लिहून घ्या, सतीश धवन स्पेस सेंटर जी की श्रीहरिकोटा या ठिकाणी स्थित आहे हे देखील आंध्र प्रदेश राज्याच्या अंतर्गत येत आहे. पुढचा प्रश्न, अमेरिकेचे वर्तमानमधील सत्तेचाळीसाव्या क्रमांकाचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी टिंबटिंब येथे राष्ट्रीय आणीबाणी जाहीर केलेली आहे, नॅशनल इमर्जन्सी लागू केलेली आहे. पर्याय क्रमांक सी दक्षिण सीमेजवळ या ठिकाणी राष्ट्रीय आणीबाणी जाहीर केली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेमध्ये इमिग्रेशन आणि आश्रय यावर अनेक निर्बंध या ठिकाणी जाहीर केले आहेत. अमेरिका मेक्सिको सीमेवर सैन्य पाठवले जाणार आहे आणि जन्मसिद्ध नागरिकत्व या ठिकाणी संपुष्टात येणार आहे याच्यामुळे. पुढचा प्रश्न, एडलमन ट्रस्ट बॅरोमीटर दोन हजार पंचवीसमध्ये भारताची जागतिक रँक किती आहे? तर पर्याय क्रमांक बी तिसरा क्रमांक आहे, थर्ड रँकिंग आहे आपल्या भारताची एडलमन ट्रस्ट बॅरोमीटर दोन हजार पंचवीसच्या जागतिक रँकिंगमध्ये. एक नंबरला आहे चीन, दोन नंबरला आहे इंडोनेशिया आणि तीन नंबरला आहे आपला भारत देश. शेवटचा प्रश्न, झेड एस I म्हणजेच काय, झूलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया, मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय प्राणी सर्वेक्षण. या सर्वेक्षणाने रक्त शोषण करणाऱ्या माशांच्या किती प्रजाती अंदमान आणि निकोबार बेटे या प्रदेशामध्ये ओळखलेल्या आहेत? पर्याय क्रमांक ए तेवीस. किती? तर तेवीस या ठिकाणी प्रजाती शोधलेल्या आहेत अंदमान आणि निकोबार आयलँड या प्रदेशामध्ये भारतीय प्राणी सर्वेक्षणाने, जे मासे या ठिकाणी रक्त शोषण करत असतात. बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए तेवीस प्रजाती. हे जे काही झूलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया आहे, जाता जाता याच्याबद्दल दोन तीन पॉईंट लिहून घ्या. मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय प्राणीशास्त्र सर्वेक्षण, स्थापना झाली एक जुलै एकोणीसशे सोळाला. वर्तमानमधील डिरेक्टर आहे धृती बॅनर्जी आणि मुख्यालय आहे कोलकाता या ठिकाणी. क्लिअर? सर्व गोष्टी लक्षात आल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, रतापाणी व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तमिळनाडू, राजस्थान, मध्य प्रदेश की गुजरात? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.